नमस्कार सर्वांना. आजच्या टिफिनची गडबड आहे आणि खूपच वेळेत सगळं काही तयार करायचं होतं. तर मी इथे ना PRAWNSचं सुकं बनवते आहे आणि फ्रायसुद्धा बनवणार आहे. पण फ्राय बनवणार आहे म्हणजे ॲक्च्युली मी सर्वच ग्रेव्हीवाला बनवणार होती, पण ना मला ट्रेनसाठी पण घेऊन जायचं आहे, कारण की आज स्पेशल काहीतरी आहे, म्हणजेच डब्बा party आहे आमची. आणि त्यासाठी जेवढं शॉर्टकट मारता येतील ना तेवढं मी मारत होते. हे बघा, कांदा आणि टोमॅटो मी एकत्रच चॉपिंगला घेतलं चॉपरमध्ये आणि आलं लसूण पेस्ट तर आधीचीच केलेली होती फ्रीजमध्ये. तर सर्व कांदा टोमॅटो ग्राइंड केलेला आहे ना चॉपरमध्ये, ते पहिलं तेलामध्ये फ्राय करून घेतलं. नंतर आलं लसूण पेस्ट ना थोडीशीच होती, थोडं पाणी ॲड केलं आणि हळद, लाल तिखट, काश्मीरी मिर्च, गरम मसाला, धना पावडर जे पण आहे ते मसाले बेसिकवाले थोडे थोडे टाकले. मसाले टाकल्यानंतर ना कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आहे ती व्यवस्थितपणे नरम होऊन देणार आणि 2 ते 3 मिनटं झाकण ठेवणार. झाकण ठेवल्यानंतर पुन्हा एकदा चेक करणार, नरम झालेले ग्रेव्ही. त्यानंतर मॅरिनेट केलेले PRAWNS आहेत ते ॲड करणार. बाकीचे PRAWNS आहेत ते मी फ्राय करायला ठेवलेले आहेत, म्हणजे मोठी साईजमध्ये आहेत ना ते. आणि एवढंच बनवते कारण की स्वरला आणि ह्यांच्या टिफिनसाठीच फक्त पाहिजे. एकदम थोडंच पाणी मी ॲड करणार आहे, कारण की हे जास्तीत जास्त वाफेवर शिजवणार आहे. वरतून कोकम टाकणार आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार. पुन्हा मग 5 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेणार, म्हणजे प्रॉपर कोळंबी शिजली जातील. आज 14 फेब आहे म्हणून गंमत म्हणून सहजच त्यांना विचारलं की आज काय स्पेशल बनवतं. त्यांचं उत्तर काय होतं माहिती आहे? आज काय आहे, म्हणजे काय स्पेशल डे आहे तू मला विचारतेस? तर मी म्हणाली आज 14 फेब आहे. <laughs> तसं तर आम्ही काहीच म्हणजे असं सेलिब्रेट नाहीच करत, पण म्हटलं काहीतरी स्पेशल बनवावं. पण आमच्या ट्रेनमध्ये ना फिक्स झालेलं की आज डब्बा party करायची, म्हणजे प्रत्येकजण घरातून काही ना काहीतरी स्पेशल बनवून आणेल. काहींना जमणार नाही तर काहीतरी विकतच आणतील. ज्या रील्स आहेत ना ते जास्त कुठे नाही, पण स्वरच्या स्कूलमध्ये टीचरपर्यंत पोहोचलेले आहेत आणि म्हणजे ट्रेनमध्ये बहुतेक साऱ्या फ्रेंड्सला माहीत पडलं की मी कुकिंगचे व्हिडिओज करते म्हणून. तर झालं असं की मला फ्रेंड्सने डिमांड केली की तू काहीतरी नॉनव्हेज बनवून आण. तर मसालाच कोळंबी मसाला बनवणार होती, पण नंतर मग हाताला वगैरे स्मेल येईल आणि मग ते चिपचिप चिपचिप राहील म्हणून म्हटलं की मी direct on the spot decide केलं की नाही, फ्राय करायचं. मला खरोखरच सांगते बघा हां, हे जर काय कुठलेही प्रोग्राम असे ट्रेनमध्ये आमचे फिक्स झाले ना की बाबा हळदी कुंकू आहे, नाही तर काहीतरी कोणती party आहे, मिनी party आहे, आता व्हॅलेंटाईनचं म्हटलं घरातून डब्बा party करूया, पण हे जर करायचं असेल ना तर मग विचारात पडते मी, एकदम टेन्शनमध्ये येते, कारण की खूप लवकर लवकर आवरून घेते, खूप स्पीडमध्ये करते. नाही नाही म्हटलं तरी विचार करते की ह्याचं शूटिंग करू का नको, करू का नको. फायनली थोडंफार तरी शूट करते, कारण की ट्रेन वेळेवरती पकडायची असते आणि किती जणांच्या तरी माहिती आहे का ट्रेन ना मिस होता होता वाचल्या. एरवी कसं माहिती आहे का, ट्रेन पकडायचं असेल तर हां ठीक आहे, जरा आहे इंडिकेटर बघायचं, चालू करायचं, कुठे पोचली कुठे पोचली, तसं पण पळत धावत पळतच पकडलं होतं. आता 2-3 मिनटं तरी लेटच असते ट्रेन. पण या अशा वेळी ना जायचं असेल वेळेवरती तर माझं प्रिपरेशन एवढं असतं ना, म्हणजे बाप रे बाप, लवकर उठून एवढ्या स्पीडमध्ये कामं करते. पण मी ॲक्च्युअल ना खरं सांगायला म्हटलं तर खूप आधीच मी 5 ते 7 मिनटं आधीच जाऊन उभी असते, म्हणजे आपल्याकडून धावपळ नको आहे. म्हणजे ट्रेनच्या फ्रेंड्सच्या डिमांडवरती मी PRAWNS कोळीवाडा बनवलेला आणि तो रेडी झाला आहे टिफिन. त्याच्याबरोबर ना मी सेजवान चटणीसुद्धा घेतलेली आहे. आणि मग हे सर्व आवरून माझ्यासाठी तर मी व्हेज बनवलेलं आहे, पण दाखवलं नाही, भेंड्याची भाजी आहे. तर हे सर्व आवरून ना आम्ही निघालो आहे ऑफिसला. आणि आम्ही थोडं ट्रेनमध्ये पण थीम होती रेड अँड व्हाईटची. तर मी ह्यांना म्हणाले, तुमच्याकडे व्हाईट टी शर्ट नाही तर रेड, दोघांपैकी एक काहीतरी घाला. कुठे जात नाही, काही नाही, तर थोडं ड्रेस कोड तरी मॅच करूया, थोडं सेलिब्रेट करूया आपल्या आपल्यामध्येच. बघा, इथे ट्रेनमध्ये ना आम्ही ठाण्यावाल्यांसाठी आधी फ्री करून दिलं, कारण की मग त्यांचं लगेच स्टेशन येणार, मग ते राहून जाणार. काही जणांनी नीर डोसा चटणी आणलेली, काहींनी वडापाव, केक, कोथिंबीर वडी, गुलाबजाम, असं काय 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 व्हरायटी होती. मजा आली.
वो तो कोई बोल ही नहीं रहा है, सब खाने पे तुले हैं.
आता तू नाही येत आहे.
तिला बोलली, संभाल, पेट वेट खराब होगा. घरी गेले घरी.
गुलाबजाम तर खा.
बोला आणि बोलायचं, आम्ही प्रेमात आहोत. काय? आणि घरी आणि ऑफिसमध्ये जाऊन झोपा आणि बोला, आम्ही प्रेमात आहोत आज. She has learned two games to play. हा, ते she has learned two games to play, but तिला नीट ते स्विच ऑफ करता येत नाही. ती ब्ल्यू लाईट पेटते, तर मग मी तिला स्विच ऑफ करून दाखवते.
बापरे बापरे, अगं तू खा ना नंतर.
मैं ही सबको चालू कर रही हूँ.
ये मेरा वड़ा पाव भी इसमें डाल दे, सब इसमें डाल दे. इधर है. नहीं खाल्ला, खाल्ला नहीं.
आहा आहा आहा.
ये लो डोसा.
वीडियो कॉलिंग कर रही है किसको? नहीं.
बस. फ्रायडे तृप्त झाला की नाही आज?
CST. Bye bye bye.
Bye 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 bye. बनाया हुआ अच्छा लगा तो अच्छा लगा. मेहनत वसूल.
फायनली सर्वांना बाय बाय करून मग आम्ही स्टेशनला उतरलो आणि मग ब्रिजवरती आम्ही थोडंफार एकत्र भेटतोच. तर मग आमचं रेड आणि व्हाईट कॉम्बिनेशन. मग ते गेले त्यांच्या रूटला, मी गेली माझ्या रूटला. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी मग आमची गाडी वेगळ्या ठिकाणी पार्क केली होती, तर लक्षातच नव्हतं. मग ह्यांनीच सांगितलं की आज गाडी आपली पार्किंगमध्ये नाही आहे, मी पार्क केलेली आहे वेगळीकडे, तिकडेच ये. तर आशा करते तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपण भेटूया अशाच नवीन छानपैकी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.